राम राम मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मित्रांनो. सकाळची जवळजवळ 8:30 वाजत आली ती. तर आज सगळ्यांना, तुम्हा सगळ्यांना शेतकरी बांधवांना वेळ अमावस्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. तर आज आहे वेळ अमावस्या. तर आमच्या इकडे मस्तपैकी सण ही ती साजरा करते. तुमच्या इकडे राहत्या का नाही वेळ अमावस्या, कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर सकाळ सकाळी आपलं चालू आहे इकडं आपल्याला कोप तयार करायची. तर अशा पद्धतीने आपण कोप ही तयार करून घेतले. तर आजचा पूर्ण आज नियोजन कसं आहे काय सगळं तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू बघा, म्हणजे दाखवेन आमच्या इकडं पूजा कसं करते ती, काय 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 सगळं व्यवस्थित तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत. तर ब्लॉग कंटिन्यू बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर कोण नवीन आला असाल तर नक्की एकदा सबस्क्राईब करा. तर इकडे साईडला आपली सकाळ सकाळी कोप तयार करून घेतले, मस्तपैकी दिवस बिवस निघाला. तर आज आता ह्याच्या पुढून आपल्याला पूजा ही ती करून घ्यायची आहे. तर काय काय राहते पूजेत ही ती तुम्हाला सगळं दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर ब्लॉग कंटिन्यू बघा. तर चला आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. तर आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तर इकडं सकाळ सकाळी आपण कोप तयार करून अशा पद्धतीने घेतले. वर घोंगडं हे ते टाकून मस्तपैकी खाली पांडवं हे ती मांडली ती. तर तुम्हाला आता ह्याच्या पुढलं काय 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 नाही सगळं दाखवतो. तर ब्लॉग कंटिन्यू बघा. तर आता वाजले मित्रांनो सकाळचे जवळजवळ 10 आणि आज आपण पूजेला चालू केले. तर आपण केळीचं पान आणण्यासाठी गेलतो. इथं आपल्या शेजाऱ्याच्या केळीचं पान होतं, म्हणलं घेऊन येऊ. तर आता पूजेला काय काय लागते काय नाही सगळं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर इकडे आपण केळीचं पान आणले, हे पूजेसाठी लागते आज. तर चला आजचा ब्लॉग कंटिन्यू बघा, तुम्हाला पूजा आहे ती कसं करते ते काय करते ते सगळं एकदम डिटेलमध्ये दाखवतो. तर कंटिन्यू ब्लॉग बघा. तर फायनली मित्रांनो इकडं पूजा आपली झाली आहे. इकडं नैवेद्य केळी ही ती सगळं सफरचंद ते आपले आणलं होतं. तर दाखवून आपलं पांडवाला ही ती मस्तपैकी अशा पद्धतीनं पूजा एकंदरीत झाली. तर असं सगळं आपण मांडले, कानवले नारळ ही ते आपण फोडून करून पूजा एकंदरीत झाली. तर अशा पद्धतीनं झाले बघा. कोप ही ती कसं काय दिसाली. तर मित्रांनो अशा पद्धतीने पूजा ही ती मांडली होती, झाली पूजा जवळजवळ आता 5:30-6 वाजत आली. तुम्हाला काय मधला फुटेज दाखवणं झालं ना. तर नैवेद्य ही ती भरपूर मस्तपैकी आपली मराठवाड्यातले एक शेतकऱ्याचा सण, एक बैलपोळा आणि दुसरा म्हणलं तर आपली वेळ अमावस्या. तर अशा पद्धतीने मस्तपैकी झाली. बरेच बी कामं झाले, त्यामुळं का आपल्याला व्हिडिओ तुम्हाला फुटेज घेता आला नाही किंवा दाखवता आला ना व्हिडिओमध्ये, त्यामुळे माफ करा. तर असू द्या, आता ज्वारीच्या कडेला आलो आहे. ज्वारीला थोडंसं आपण पाणी हे ती वगैरे कळत देऊन घेतले, थोडं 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 काम झाले बऱ्यापैकी, त्यामुळं तुम्हाला काय दाखवून झालं नाही. तर असू द्या, आता ज्वारी बी आपली जवळजवळ निसवायला लागली आहे. तर इकडल्या साईडला बा वातावरण असं झाले, दिवस पूर्ण मावळून गेला, त्यामुळं आता दिवस जवळजवळ इथं मावळून गेला आहे, आबाळ आले, त्यामुळं थोडंसं मस्त वातावरण झाले. तर आता आपण आलो ज्वारीच्या कडला. तर आपण ज्वारीच्या कडेने असं जागी जागी जवळजवळ ढिगारे टाकले ते आपले चगळाचे हे ते, कारण आमच्या इकडे ज्वारीला आज वेळ अमावस्या राहिली म्हणजे पोळी होती ती. तर इकडल्या साईडला आपण असं जागी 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 तो तिथे एक आहे, इथे एक आहे, असं जागी जागी ढिगारे टाकली ती आपली चगळाची. तर ह्या ज्वारीला आपण पेटवायचं, आपलं हे करायचं ढिगाला, आणि थोडीशी आपली ज्वारीला आपलं काम ते धुराटी द्यायचं. त्यामुळं ज्वारी आपले पीक चांगले बी येते आणि इकडं बऱ्याच भागात राहते. तुमच्या इकडं आता कसं राहते काय माहीत नाही. तर असू द्या, आता आजचा ब्लॉग आपण इथं एंड करू. तर एवढं काय दाखवून खास झालं नाही, त्यामुळं माफ करा. तर असू द्या, चला आता आपण हे ढिगारी जागी जागी पिटवून घेऊ. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला सांग कमेंट बॉक्समध्ये. तर ओके, धन्यवाद मित्रांनो. उद्या भेटून नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन विषय असा.